पप्पा मला पतंग घ्या ना.
काय पतंग घ्यायची?
हा, दहा दहा पतंग, दहा दहा दोरे, दहा पतंग.
किती घ्यायच्या? दहा. बर चला. आज मकर संक्रांती आहे. इथं पतंगीचे स्टॉल बघा, या ठिकाणी एक स्टॉल आहे, त्या ठिकाणी एक स्टॉल आहे. खूप साऱ्या पतंगी लावल्या आणि दोरे पण लावले.
ते आले पा
हम्म गंगा निकिता तिकडे आहे. तर चला आपण माऊलीसाठी ना या ठिकाणाहून पतंग घेऊ आणि दोरा घेऊ. किती छान सजावट केली बघा. हे केवढ्याला आहे?
ती दोनशे रुपये.
हे दोनशे रुपयाला आहे फिरकी. खूपच छान आहे. आणि इकडे या कागदी पतंग केवढ्याला आहे?
ऐंशी वाला आहे, शंभर वाला आहे.
मामाला चिलाल.
पतंगी बघा ना, पतंगीचे रेट पण किती खतरनाक आहे. ऐंशी रुपये, शंभर रुपये, पाच रुपयापासून पतंगी आहे या ठिकाणी. आणि हे केवढ्याला आहे? पाच रुपयापासून तर तीनशे रुपयापर्यंत पतंग आहे बरं का. अथर्व पतंग स्टॉल आणि तिकडे आयडियल पतंग स्टॉल.
पप्पा
कलर बघा पतंगीचे. तुला कोणती पतंग आवडली? माऊलीला बघू आता कोणती पतंग आवडली यातून.
इंडिया आणि ही
माऊलीला ही इंडियावाली पतंग आवडली आहे आणि ही एक
आणि
तीस रुपये. आणि ती इंडियावाली
पप्पा पप्पा
तीस तीस रुपयामध्ये पतंग आहे ही. हा हा
ही आणि या दोन, ये दोन घ्या,
ये घ्यायचं का? या दोन.
हा जेवढे पतंग घेतलाय ना तेवढे दोरे घ्या.
हम्म
पतंग पण किती मोठी आहे.
अरे ही पतंग खूप मोठी आहे. ती पण मोठी पतंग आहे. तुम्हाला पतंग घ्यायची ना?
हा हा, कागदीची, कागदाचीच बरी ना, प्लास्टिकची घेऊ.
कोणती चॉईस करा ना. नाही नाही प्लास्टिक चॉईस करा तुम्ही आता. माऊलीने चॉईस केलाय पतंग
कोणची घेतली?
प्लास्टिकची
इंडियावाली आणि ती एक. तुम्हा दोघींना एक एक. माऊलीला चार पतंग पाहिजे. आज मकर संक्रांती आहे. या दोघींना पतंग उडवायला काय आवडत नाही, पण आज उडवणार आहे पतंग.
मेहंदी मेहंदी काढली.
वाव मस्त.
तुम्हाला इंडियावाली इथं आहे ना?
हा द्या ना काढून.
नाही तर एकच घ्या पप्पा, नाही तर दोन दोन घ्या मला.
हा
मग
भाऊजी तेवढी पतंग
नाही नाही जास्त घेऊ, तू फाडतो पतंग. दहा पतंग घेऊया, दहा पतंग घेऊ.
दहा तुमच्या म्हणण्यानेच घ्या. माझे नाही पाहिजे मला, दोरा पाहिजे, दोरा, सफेद दोरा.
नकोय का? हा का बरं नको?
नाही मला येणे पाहिजे.
हा सफेद दोरा. हा केवढ्याला आहे?
हा नका, रेग्युलर नाही का?
रेग्युलर नाही का दहावाला?
देऊ का तुला मग माझ्या हाताने देऊ काढून?
हा नको. ही इंडियावाली पतंग घेतली.
नाही तर घ्या माझ्याच. हा माझ घ्या मग, जाऊ दे.
माझा नको, हा तुटून जातो ना रे, लगेच तुटून जातो.
म्हणजे घ्या कोणता तरी, तो संपलाय.
ही मस्त आहे कलर.
ही भारी आहे ना?
हा
ही नका देऊ
पप्पा मला ही आवडली.
आवडली का?
हा ही आवडली
बरं माऊलीला ही आवडली आहे, ग्रीन कलर.
मला.
ए अरे फुल पाखरू आली.
हा मला ही आवडली.
हम्म माऊलीला खूपच आवडली.
पप्पा घ्या ना.
चला, अजून घ्यायची का?
अ- अजून ते घ्या ना.
काय दोरा घेतो ना.
दोरा.
ही केवढ्याला आहे?
घ्या तुम्ही, मग करतील भाऊ.
बरं चला.
तुम्ही फक्त चॉईस करा.
बघा आता किती झाले, एक दोन तीन चार पाच, पाच पतंग झाले आता.
अजून पाच दोरे घ्या ना.
ही तीनशे रुपयाला पतंग आहे बघा ना किती मोठी आहे.
कशी उडवाती ती?
तिकडच्या दुकानावरून काही पतंग घेऊ आपण. मित्रांनो, आमच्या सायखेड्यामध्ये हे दोन शॉप शेजारी शेजारी आहे, दोन्ही जवळचे आपल्या, त्याच्यामुळं आपण त्यांच्याकडून पण काही खरेदी करू. हे बघा, यांनी पण भरपूर पतंग लावलेले आहे, भरपूर स्टॉक आहे यांच्याकडे पण. आता हे बघा, हे दोरे पाहिजे माऊलीला. हा दोरा आहे ना जरा टिकाऊ राहतो.
हम्म.
हे दोरे पाहिजे ना?
हा, पण पाच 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 पाहिजे, तीन आहे.
हो, हे पूर्ण पूर्ण बंडल द्या पिशवी भरून. हा द्या. हे किती जास्त आहे?
हे दहा रुपयाला आहे.
नाही नाही, पूर्ण पॅकेट. हा, हे पूर्ण पॅकेट द्या. या कागदी पतंग आहे ना खूपच सुंदर आहे बरं का दिसायला, पण हे ना पटकन फाटून जातात, त्याच्यामुळं मी प्लास्टिकवाल्या पतंग घेतोय. वेगवेगळे कलर घे याच्यामध्ये.
दोन हजार सव्वीस.
मला बी मला बी घ्यायची.
खूपच छान आहे बघा. हो, ही दोन हजार सव्वीस खूपच छान आहे हा ग्रीन कलर. तर हा घे एक एक काढून घे वेगवेगळ्या, पाच वाल्या वेगवेगळ्या द्या ना दहा पतंगी.
हे बाई, ही पण.
प्लॅस्टिकच ना?
हा,
शंभरचा पन्नासचा असं.
हे किती रुपयाचं देऊ राहिले तुम्ही? आणि या चक्रीचे वेगळे पैसे ना? हे असं नकोय ना,
असं लगेच सुटून जायला हाताने.
याच्यातले वेगवेगळ्या द्या ना दहा, वेगवेगळे कलर दे सगळे.
पप्पा मला नाही घ्या ना काहीतरी.
हा, काय घ्यायचंय?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
हा, त्याला माऊलीला भेटायचं लय दिवसाचा माऊली माऊली.
अच्छा, माऊलीला भेटायला सबस्क्रायबर निमगावरून आहे. काय नाव आहे तुझं? अरे देवांश. दहा पतंग घेतले बघा वेगवेगळ्या. आणि मित्रांनो, देवांश माऊलीला म- पतंग गिफ्ट देतोय बरं का देवांश सानप. आम्हाला अजून दोरे घ्यायचे बाकी राहिले. इथं तीनच दोरे आहे. हे दोरे ना जरा म्हणजे तुटत नाही पतंग, त्याच्यामुळे हे दोरे ना व्यवस्थित वाटतात. हे हे दोरे नेले ते रील, पण हे दोरे ना तुटून जातात.
पप्पा जेवढे पतंग आहे ना या तेवढे दोरे घ्या.
हे बघा, हे पूर्ण दोऱ्याचा हा बंडलच घेऊन टाकला. किती याच्यात? चार त्रिक बारा. आपल्याला आहे ना डिस्काउंट दिला बरं का, माऊलीसाठी डिस्काउंट दिला.
हा ना.
आता किती दोरे, आता हे बारा दोरे घेतले ना, बारा बंडल, ते पतंग उडवतो उडवतो ती तुटली फाटली का तो दोरा तिकडेच सोडतो.
हा हा. फेकून देतो.
हा, त्याच्यामुळे एवढे जास्त दोरे घेऊन टाकले. त्या दुकानावर आपण ह्या पतंग घेतल्या आणि या दुकानावर एवढ्या पतंग घेतल्या, म्हणजे दोघांना राग नको.
हा.
या ताई आहे ना, या पुण्याच्या आहे बरं का, यांच्या बहिणी. तर हे कंटिन्यू माऊलीचे व्हिडिओ बघत असतात, तर त्यांना इतके व्हिडिओ आवडतात की योगा योगानं आज अं, या ठिकाणी भेट झाली बरं का.
त्यांना खूप आवडतं.
ते गाण कर त्यांना. हा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.